नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे सुधीर आणि आज आपण माहिती घेणार आहोत pm kisan samman nidhi योजनेच्या पुढील हप्त्याबाबत. तुमच्याही खात्यात अजून पैसे आले नाही का? कधी येणार पुढचा हप्ता? संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. मित्रांनो, pm kisan samman nidhi yojana ही भारत सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. योजनेअंतर्गत लघु व सीमांत शेतकऱ्यांना दरवर्षी मदत दिली जाते.
सहा हजार रुपये.
ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये दिली जाते, म्हणजे दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये थेट खात्यात जमा होतात. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पुढचा म्हणजेच वीसवा हप्ता कधी जमा होणार? कृषी मंत्रालयाच्या अंदाजानुसार जून दोन हजार पंचवीस या पहिल्या आठवड्यात हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. सरकारी प्रक्रियेनुसार लाभार्थ्यांची यादी तयार केली जात आहे आणि डेटा तपासणी सुरू आहे. जर काही शेतकऱ्यांचे पैसे अजूनही जमा झाले नाहीत, त्यामागे काही कारणे असू शकतात, जसे की तुमचे ई के वाय सी पूर्ण नाही, जमीन नोंदणीमध्ये त्रुटी, खात्यात I F S C code चुकीचा, लाभार्थी यादीत नाव नाही. या सर्व गोष्टी तपासणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही सर्वप्रथम P M Kisan government in या वेबसाईटवर जा. बेनिफिशियल स्टेटसमध्ये जाऊन तुमचा मोबाईल किंवा आधार नंबर टाका. हप्त्याची माहिती बघा. ई के वाय सी करण्यासाठी सी एस सी सेंटर किंवा मोबाईलद्वारे प्रक्रिया पूर्ण करा. काही अडचण असल्यास तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. शेतकरी बंधूंनो, pm kisan yojana ही तुमच्यासाठी आहे, त्यामुळे कोणताही गैरसमज नको. त्यासाठी तुम्ही वेळेवर माहिती अपडेट ठेवा आणि पात्र असाल तर नक्कीच तुमच्या आर्थिक सहाय्य मिळेल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी Sudhir news Marathi channel subscribe करा. चला पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र, जय किसान मित्रांनो.